सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 1 जानेवारीपासून म्हणजे पूर्वलक्षी प्रभावानं रेट्रोस्पेक्टिव्हली पगारवाढ होणार आहे. त्यामुळे 17 लाख कर्मचाऱ्यांना याचा लाभ होणार आहे. या संदर्भातली आणखीन माहिती जाणून घेऊयात माझे सहकारी अभिषेक मुठाळ यांच्याकडून, जे आता आपल्या सोबत आहेत. अभिषेक,
आता पाहायचं तर शासकीय कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा खुश करण्याचा प्रयत्न जो आहे तो आपल्याला होताना पाहायला मिळतो आहे. एकूणच निवडणूक आहेत, निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर अनेक जणांना खुश करण्याचा प्रयत्न जो आहे तो राज्य सरकार करत आहे आणि काही योजना ज्या आहेत त्या हे देखील त्याचं उदाहरण म्हणावं लागेल. सोबतच जे कर्मचारी आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, त्यांचा देखील महागाई भत्ता जो आहे तो आता 46 वरनं 50% करण्यात आलेला आहे. 1 जानेवारी 2024 पासनं ही जी वाढ आहे ती लागू होणार आहे. त्यामुळे एकूणच मोठ्या प्रमाणात फायदा जो आहे तो देखील राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचा आपल्याला होताना पाहायला मिळेल. एकूणच महागाई भत्ता देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढताना दिसतोय.
धन्यवाद अभिषेक, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.